बऱ्याच जणांना सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास, 2 ग्लास, एक तांब्या, 1 लिटरभर पाणी पिण्याची सवय असते. का तर याने बॉडी डिटॉक्सिफाय होते. या गोष्टीमागचं तथ्य जाणून घेण्याआधी हा व्हिडिओ जरूर बघा. काय झालं? पाण्यामुळे आग विझली ना? आयुर्वेदाने सुद्धा लोकपुरुष साम्य सिद्धांत नावाची कन्सेप्ट सांगितलेली आहे. जे जे निसर्गामध्ये अस्तित्वात आहे ते ते शरीरामध्ये अस्तित्वात आहे. त्यामुळे पाण्यामुळे जर आग विझत असेल तर शरीरामध्ये सुद्धा अतिरिक्त पाण्यामुळे शरीराचा जाठराग्नी हा मंदावू शकतो. जाठराग्नीची कार्यक्षमता ही कमी होऊ शकते. मग त्यातून अपचन, अम्लपित्त किंवा आधमान, मलावरोध अशा तक्रारी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या सकाळीच उपाशीपोटी पाणी पिण्याच्या एका सवयीमुळे आपल्याला या तक्रारी नाही आहेत ना, याचा जरूर शोध घ्या.